दिनांक एकवीस जून रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमतनगर अंतर्गत प्रसाद गार्डन मंगल कार्यालय वसमतनगर या ठिकाणी तालुका आणि परिसरातील विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते.
या मार्गदर्शन मेळाव्याचे उद्घाटन वसमतनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात येऊन प्रस्तावनेत संस्थेचे प्राचार्य एस एस कोंडावार यांनी संस्थेबद्दल माहिती दिली. संस्थेतील विविध I T आयच्या कोर्सबद्दल माहिती देऊन शिक्षण घेतलेला कोणताही विद्यार्थी बेरोजगार राहत नाही असे सांगून वसमतनगर आणि तालुका परिसरातील विद्यार्थी आणि पालकांनी I T आयचे महत्त्व जाणून आपल्या पाल्यांना संस्थेत प्रवेश घेण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यानंतर या मेळाव्यात आमदार यांनी बोलताना विद्यार्थ्यांना कौशल्ययुक्त शिक्षण घेऊन उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी कानमंत्र दिला. या मेळाव्यात विविध तज्ज्ञ व्यक्तींनी मार्गदर्शन केले. त्यामध्ये समुपदेशक टी एम मुंगरे यांनी विद्यार्थ्यांना दहावी आणि बारावी नंतर पुढील शिक्षणाचे महत्त्व सांगितले. समुपदेशक पोटे यांनी देखील मार्गदर्शन केले. टोंपे यांनी विद्यार्थ्यांची कलमापन चाचणी घेऊन विद्यार्थ्यांना मुलाखतीची तयारी कशी करावी याबद्दल मार्गदर्शन केले. समुपदेशक संगीता देशमुख यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास या विषयावर मार्गदर्शन केले. तर बहिर्जी महाविद्यालयाचे वाघमारे यांनी अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित माहिती दिली. यावेळी सूत्रसंचालन संस्थेचे निदेशक गणेश एमेवार, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेतील गटनिदेशक टी जे झाड, निदेशक Bundele D K, Kaurwar R G, Kangule R N, सहाय्यक अधिव्याख्याता Potdar D A, Wankhede P V, Sabanwar N S, Sachin Padghan, निदेशिका एल टी हनुमंतकर, वरिष्ठ लिपिक श्रीमती शहारे आर जी, वरिष्ठ लिपिक अब्दुल अझीम, कनिष्ठ लिपिक विशाल दळवी, तासिका निदेशक वाहेवळ साळवे सोळंके भालेराव यांनी विशेष परिश्रम घेतले.
दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमतनगर जिल्हा Hingoli अंतर्गत युवाशक्ती छत्रपती शिवाजी शाहू महाराज युवाशक्ती करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केलेले आहे. सदर मार्गदर्शन शिबिरामध्ये वस वसमत व परिसरातील विद्यार्थ्यासाठी, कॉलेज कॉलेजच्या विद्यार्थ्यासाठी, पदवी घेत असलेल्या विद्यार्थ्यासाठी, दहावी बारावी शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यासाठी, I T आयच्या विद्यार्थ्यासाठी विद्यार्थ्यासाठी अशा सर्व विद्यार्थ्यासाठी आपण करिअर गायडन्सचा मेळावा घेतलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी व बारावीनंतर काय रोजगाराच्या संधी, उच्च शिक्षणाच्या संधी, मुलाखत कशी देणे याबद्दल बायोडाटा तयार करणे, उच्च शिक्षणाचे इतर सर्व विषयावर आपण मार्गदर्शन सत्र आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध विषयातील तज्ज्ञ व्यक्तींनी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. माननीय मंत्री महोदयाच्या निर्देशानुसार आम्ही हे सर्व आयोजन करून विद्यार्थ्यांना या या अशी संधी दिलेली आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.